लग्न कार्यात जसा सनईचा सूर महत्वाचा, तसा पाहुण्यांच्या स्वागतासाठी दारी रांगोळी महत्वाची. मग ती सप्तपदी असो वा स्वागत उत्सव किंवा भिंतीवरील वधूवरांची नावे असो किंवा असो वधूवरांचे छायाचित्र, सर्व प्रकारच्या रांगोळी कामासाठी एक वेळ अवश्य संपर्क साधा. विश्वविक्रमी रांगोळीकार, चित्रकार व आदर्श कला शिक्षक श्री अशोक बाबर सर, इस्लामपूर. Mobile number 83295 61698. आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M 24 तास. मांगले चोरी प्रकरणी सराईत चोरटा शिराळा पोलिसांच्या जाळ्यात, 5,55,135 रुपयांचा मुद्देमाल जप्त. शिराळा पोलीस यांच्याकडून मिळालेली माहिती अशी की, शिराळा तालुक्यातील मांगले येथे चोरी करणाऱ्या तीन सराईत चोरट्यांपैकी एका सराईत चोरट्यास शिराळा पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. हंबीरराव उर्फ अमित सावळा गोसावी, वयवर्ष 42, राहणार कोडोली, तालुका पन्हाळा असे संशयिताचे नाव आहे. त्याच्याकडून आहुजा कंपनीचा एक अँप्लिफायर, आहुजा कंपनीचा इको मशीन, चार माईक, दोन नग काच व पितळेचे झुंबर, सहा नग एलईडी, विविध कंपन्यांचे दारूचे बॉक्स अशा विविध प्रकारचे साहित्य तसेच एक सिल्वर रंगाची महिंद्रा कंपनीची बोलेरो MH 12 EG 0681 नंबरची गाडी, एकूण 5,55,135 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी इस्लामपूर मंगेश चव्हाण यांनी वेळोवेळी घरफोडीच्या गुन्ह्यांचा तपास करून गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचनेनुसार शिराळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर जंगम यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अतुल अतिग्रे, पोलीस उपनिरीक्षक उदय पाटील, पोलीस उपनिरीक्षक लक्ष्मण खरात, पोलीस उपनिरीक्षक जगदाळे, सहाय्यक पोलीस शशिकांत लुगडे, पोलीस हवालदार संदीप पाटील, पोलीस हवालदार नितीन यादव, police Naik Amar Jadhav, police constable Umesh Shete, police हवालदार सुभाष पाटील, पोलीस हवालदार भूषण महाडिक, police head constable Sunil Petkar, police Naik Sharad Patil, police हवालदार अनुज पाटील, पोलीस हवालदार सरफराज मगदूम, पोलीस हवालदार प्रदीप पाटील, police constable Vikas Shinde, police constable Arun Mamlekar, police constable Raju Devlekar, cyber police ठाणेकडील police हवालदार करण परदेशी, पोलीस हवालदार सतीश अंमलदार, पोलीस कॉन्स्टेबल कॅप्टन गुंडवाडे हे तपास करत असता police Naik Amar Jadhav, police constable Umesh Shete यांना गोपनीय बातमीदारामार्फत खात्रीशीर माहिती मिळाली. त्यानुसार गुन्ह्यांचे शास्त्रीय व तांत्रिक तपासाच्या द्वारे तीन आरोपीपैकी एकास ताब्यात घेण्यात आले. त्यास विचारपूस करून त्याच्याकडे तपास केला असता त्याने गुन्हा केला असल्याचे तसेच वडगाव पोलीस ठाणे येथील असलेल्या गुन्ह्याबाबत कबुली दिली आहे. तसेच चोरी करण्याकरता वापरण्यात आलेली वाहन व इतर साहित्य तपासकामी जप्त करण्यात आले आहेत. तसेच आरोपी दीपक उर्फ लंगड्या गोसावी, अनिल उर्फ बारक्या गोसावी राहणार तासगाव, तालुका तासगाव, जिल्हा सांगली हे फरार असून त्यांचा शोध सुरू आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक उदय पाटील करीत आहेत.